नागपुरात भाजप Congress कार्यकर्ते आमने सामने येण्याचे चिन्ह आहेत. काल Congress आमदार Abhijeet Vanjari यांच्या फलकावर शाई फेकल्याचा आरोप Congress ने केलाय. याचाच निषेधार्थ भाजपचे आमदार कृष्णा खोपडेंच्या घरासमोर Congress चे कार्यकर्ते जमलेत. दोन्ही बाजूने घोषणाबाजी सुरू असल्यानं वातावरण तणावपूर्ण झालंय. दरम्यान पोलिसांचा सध्या या ठिकाणी तगडा बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. नागपुरात भाजप आणि Congress कार्यकर्ते आमने सामने आल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. घरासमोर कृष्णा खोपडेंच्या घरासमोर Congress चे हे कार्यकर्ते जमलेत आणि दोन्ही बाजूने प्रचंड अशी घोषणाबाजी सुरू आहे. त्यामुळे तिथलं वातावरण सध्या तणावपूर्ण झाल्याचं पाहायला मिळत आहे. सध्या पोलीस सुद्धा तिथे तैनात करण्यात आले आहेत. पोलिसांचा तगडा बंदोबस्त या ठिकाणी तैनात करण्यात आला आहे. तर याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी प्रवीण मुधोळकर यांनी.
पूर्व नागपुरात आमदारांच्या बोर्डवरून Congress आणि भाजपचं आमोरासमोर आंदोलन सुरू आहे. विकास ठाकरे शहराध्यक्ष आपल्यासोबत आहेत. विकास भाऊ, काय सांगाल, ज्या पद्धतीनं एका बोर्डवरून हा वाद पेटलेला आहे, सणासुदीचा काळ आहे, हा वाद पेटवण्याचा का प्रयत्न दोन्हीकडून?
मला वाटतं सत्ताधाऱ्यांची जबाबदारी असतं, बुडापासून मुळापर्यंत सत्ता असलेल्या लोकांनी शहरातलं वातावरण कसं राहावं याचं भान ठेवायला हवं आणि ही त्यांची जबाबदारी आहे. तुम्ही जर लोकांच्या कार्यालयावर काळं लावाल तर तुमच्या कार्यालयावर लोक येणारच आहे. आणि मग मला वाटतं की याला कारणीभूत कोण ठरेल? म्हणून आताही आमची विनंती आहे की सत्ताधाऱ्यांनी अशा पद्धतीनं काम करू नये. सत्तात असलेल्या आमदारांनी सामंजस्याने काम. आम्ही विरोधी पक्षात असून आम्ही सामंजस्याने करतो की एखादी घटना घडली तर त्याचा उगाच पोलिसांना आणि सामान्य जनतेला त्रास, आज वाहतूक बंद केली, सामान्य जनतेला त्रास आहे ना याचा, तर आपल्या कृत्यामुळे सामान्य जनतेला त्रास होऊ नये हे जनप्रतिनिधींनी लक्षात घ्यावं. आणि अशा कृती जर हे करत राहतील मग आम्ही काही घरात लपणारे लोक थोडी ना, आमची रस्त्यावरची पार्टी आहे, आम्ही रस्त्यावर उतरून आंदोलन करणारे लोक आहो. ते आंदोलन आम्ही करतच राहू आणि जशाच तसं उत्तर देऊ.
भाऊ, तुम्ही सांगा, वाद जो निर्माण झाला आहे, तुम्ही जे आमदार आहात, 5 जिल्ह्याचे आमदार आहात, त्या बोर्डवरती जे लिहिण्यात आलं होतं, वाद कुठून निर्माण झाला, वास्तविक परिस्थिती काय आहे?
देशात कायदा आहे, एखाद्याने खून केला तर 302ची कलम लागते, एखाद्याने वाटमारी केली तर तुम्ही 392ची कलम लावता, आणखीन असे वेगवेगळे गुन्हे आहे. यांनी सांगावं कोणत्या कलमाखाली माझी कोणती चूक झाली. विधिमंडळाच्या त्याच्या नियमाप्रमाणे मला पूर्ण अधिकार आहे. मी पदवीधर मतदारसंघाचा नागपूर विभागाचा 6 जिल्ह्याचा आमदार आहे, त्याच्यामुळे 6 जिल्ह्यात कुठेही कार्यालय उघडण्याची मला मुभा आहे. आणि म्हणून जेवढे आजही परिणय फुके असतील किंवा भारतीय जनता पार्टीचे सुद्धा विधान परिषदचे जे काही सदस्य आहेत ते सुद्धा आमदारच लिहितात, त्याच्यामुळे हे यांचं काहीतरी आकाशबुद्धीने काम करायचं याच्यासाठी हे सगळं आहे.
धन्यवाद. आपण पाहू शकतो या आता मी ज्या परिसरात आहे, सतरंजीपुरा हा भाग आहे आणि सुनील हॉटेल चौकामध्ये या परिसरामध्ये Congress विरुद्ध या परिसरात भाजप असं हे आंदोलन जे सुरू आहे.
Krishna Khopde मुर्दाबाद.
मी पुन्हा एकदा तुम्हाला दाखवतो की मोठ्या प्रमाणामध्ये बॅरिगेट्स या ठिकाणी लावण्यात आलेले आहे आणि हा जो चौक आहे, कृष्णा खोपडे यांचं ऑफिस आहे, परिसरामध्ये घर आहे आणि कृष्णा खोपडे यांच्या ऑफिससमोर हे आंदोलन केलं जात आहे. त्यामुळे नागपूरच्या मध्य नागपूर चा जो भाग आहे त्या परिसरातून काही लोक आले आणि पूर्व नागपूरमध्ये हे जे आंदोलन आहे हे आंदोलन केलं जात आहे. आणि ज्या पद्धतीनं हे एक बोर्ड लावण्यात आला होता Abhijeet Vanjari यांच्या वतीनं, ते विधान परिषदेचे आमदार आहे आणि विधान परिषदेच्या आमदारांनी पूर्व नागपूरमध्ये आमदार असा बोर्ड लावला, त्यावरून हा वाद पेटला आणि भाजपचे जे आमदार आहे कृष्णा खोपडे यांच्या घरासमोर Congress च्या वतीनं हे आंदोलन जे आहे ते केलं जात आहे. त्यामुळे पोलिसांनी मोठ्या प्रमाणामध्ये इथे बंदोबस्त लावला आहे आणि हा बंदोबस्त लावून दोन्ही चे कार्यकर्ते, भाजपचे कार्यकर्ते, भाजपचे कार्यकर्ते आणि Congress चे कार्यकर्ते, युवक Congress चे कार्यकर्ते यांना आता समज देऊन या परिसरातून शांतता ठेवण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. त्यामुळे सध्या तरी परिस्थिती इथे नियंत्रणात आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट विनय शुक्लासह प्रवीण मुधोळकर, NDTV Marathi, Nagpur.